बबलू भाऊंची जोडी एक नंबर आहे. आपण भाऊला याची किंमत वगैरे विचारू.
हो,
भाऊ काय सांगितले याचे?
तिचे एक पंचावन्न आणि बैल घालायचे.
एक पंचावन्न. कामाला वगैरे कशी आहे ती?
समजा कामाला चालू आहे.
समजा कामाला चालू वगैरे. तर मित्रांनो एकच नंबर जोडी, एक पंचावन्न सांगायचे बबलू भाऊंचे, कमी जास्त होऊन जाईल. तुम्हाला मी नाव नंबर वगैरे दिला आहे त्यांच्या व्हिडिओमध्ये, तर त्यांना कोणाला वाटत असेल तर कॉन्टॅक्ट वगैरे नक्की करा. जोडी एकच नंबर भारी आहे. मित्रांनो बबलू भाऊंच्या दावणीवर तुमचा याचा व्यवहार दाखवलाच मी. तसेच गाड्या वगैरेची बोली होती, तर गाड्या जपूनच दाखव जपूनच दाखवलं, तुम्ही बघू शकता त्यांनी जी काही बोली केली आहे बघू शकता. इथं जे नामपूर मार्केटचं जे वैशिष्ट्य जे चंदू भाऊ असो या कोणी पण असो या बबलू भाऊ असो अतुल भाऊ असो, जे काही यांनी बोली वगैरे केली राहते, ज जे काही बोली वगैरे केली राहते ते मित्रांनो तुम्ही आपल्यासमोर गाडं असो या लोखंड्या असो, तर गाडं झोपून द्यायची बोली होती, तसेच त्यांनी गाडं वगैरे झोपून दिलं आहे. मित्रांनो बबलू भाऊंच्या दावणीवरचा व्यवहार दाखवतोय तुम्हाला. हे पण एक नामपूरचे चांगले व्यापारी, एकशे एक जोड्या आणल्या त्यांच्या आजच्या ही टॉपच्या जोड्या दाखवतोय तुम्हाला. ही पण जोडी तुम्ही बघू शकता. तर या जोडीचा इकडे व्यवहार चालू आहे. जोडी एकच नंबर आहे, गिरायकाला पटली. व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता. व्यवहार तुम्हाला पूर्ण दाखवतोय मी.
बस बोला, देवानं बोला, देवा काय तरी घ्या, मोकळं तरी घ्या, खास नाही काही बोल देव न देव काही व्यवहार करणार राजा कुठे गरीब माणूस आहे, कुठे गंमत आहे नाही सांगणार
मला चला
काय बोलले हो काही
व्यवहार चालूच आहे, तुम्हाला व्यवहार पूर्ण दाखवणार आहे.
बाबू
कितीला गेली ही जोडी. जोडी पाहू शकता, एकदम गावरानीमध्ये बच्चे दोघं,
पण ते बा मी काय त्याला नाही आम्हाला नाही दुसरा नाही बाकी काही द्या, फक्त वीस हजार घ्या आणि मला साप मारावा. आई कसे ते मोडी गेलं ते कातू आपली तुम्हाला शब्द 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 द्यायला होता नाही, शब्द तुम्हाला फसेल होता म्हणून आहे
एकच नंबर. भाऊंची इकडे ही पण जोडी एकदम भारी टॉपची आहे.
बस तुला जाता बैल देईल शकत बाकी नाही गंमत नाही.
बटाप मारा. नाही नाही काही काही बोलणार नाही, काही बोलणार नाही. त्या आपला शब्द नव्हत जाणारा माणसं नाही ते घराचा संबंध तो काही पारका नाही ते दुसरं राहते का ती गोष्ट पाहू काय
मित्रांनो व्यवहार चालू आहे वाटतं, जोडी देऊन सण काहीतरी वरती देत आहे.
वडाय घ्या पावाय घ्या जा पण जा सोड. कचरा सारखं नको करू. पैसा मिळतो पैसा नाही झाला झाला मासा पाच बाकी नको आपला छापल करू. पैसा त्याचे देणार जर माल काय नाही मी आको बी हजार दोन हजार काय उपयोग मार थाप मार घ्या पण घ्या इकडे.
तर मित्रांनो हा बबलू भाऊच्या धावणीचा व्यवहार दाखवतोय. दा
काय जास्त दिवस नाही, दोन महिना
तर मित्रांनो व्यवहार जमलेलाच आहे.
लोक पाच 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 चार लोक
तर मित्रांनो ही जोडी गेलीच आहे, तुम्ही बघू शकता.
त्या नाहीच म्हणते
हा बबलू कसा झाला व्यवहार?
दोन बैल बदला आणि पंचवीस हजार घे.
दोन बैल बदला आणि पंचवीस हजार. कुठे गेली जोडी? खालप. तर मित्रांनो ते घेणार. दोन मिनिटं काका, तुमचं नाव सांगा ना एक वेळेस.
सोमनाथ भीमराव, सोमनाथ भीमराव पवार,
सोमनाथ बबलू. कुठे राहिला काका तुम्ही?
खालप.
खालपला. तर मित्रांनो बघू शकता नामपूर बाजारात नाही बबलू भाऊच्या धावणीवर एकदम भारी जोडी गेलेली आहे. दोन बैल देऊन सण बदला आहे, पंचवीस हजारला व्यवहार झाला हा. तर मित्रांनो ही जोडी तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो ही जोडी तुम्ही बघू शकता सर, भारीच आहे, एकच नंबर. मित्रांनो तुम्ही ही जोडी बघू शकता, एकच नंबर टॉपची जोडी एकदम भारी आहे. एकदम नामपूर बैल बाजाराची भारी टॉपची जोडी आहे. दाताला किती आहे? चार चार आहे दोघं. कामाला वगैरे काही चालू आहे का? चालू आहे. गाडी वक्कर पण चालू आहे. काय सांगितलं तरी एक जोडीचे? एक पंचेचाळीस. तुमचं नाव आणि नंबर सांगा ना एक वेळेस. नाव सांगा ना. फारुख. और नंबर काय? नव्याण्णव एकवीस शहाऐंशी पंचेचाळीस सतरा. मित्रांनो जोडी एकच नंबर आहे, व्यापाऱ्याकडे भारी जोडी, एकदम टॉपची जोडी आहे आजची, भारी एक नंबर बच्चे दोघं. तुम्ही बघू शकता व्यवहार चालूच आहे, जोडी एक नंबर आहे. व्यवहार जमा सारखाच आहे आपण.
जोडी एकच नंबर आहे. व्यवहार चालूच आहे, तुम्हाला व्यवहार दाखवतो कितीला जातो ते पण तुम्हाला कळलंच. तर मित्रांनो या जोड्या बी तुम्ही बघू शकताय. जराशाच ही पण एक दावणच आहे नामपूरची, पण एकदम भारी बैल आहे इथं पण. हा दर्शी एक आहे, ही खिल्लारी आहे इकडं. जोड्या वगैरे एक नंबर आहे. इकडं काही बघू शकता, काही छोट्या किमतीचे कमी किमतीच्या पण जोड्या आहे. तुम्हाला इथून मोठ्या किमतीपासून तर छोट्या किमतीपर्यंत जोड्या भेटतील मित्रांनो. इकडे बघू शकता, इकडं पण काही जोड्या आहे, तुम्हाला सर्व दाखवतो मी. तर मित्रांनो हे बी काही दावणीचे बैल आहे, तुम्ही बघू शकता. इकडं पुढं महेश भाऊंची दावण आहे, ती दावण पण तुम्हाला दाखवतो मी पुरीशी. त्या दावणीला बी एक नंबर जोड्या असतात. व्यवहार पण टाकलेच आहे मी, ज्या काही जोड्या आहेत त्या जोड्या पण तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो हे दोघं पण मस्त जोडीचा व्यवहार चालू आहे, छोट्या व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता.
ओरिजिनल घर से ही बोला
एकच नंबर जोडी दोघं.
नहीं इसका धर्म इसका
मित्रांनो व्यवहार चालूच आहे इकडं, तुम्ही बघू शकता या जोडीचा.
वो बोल रहा है क्या वो बाकी का जान दे गिरे कहीं के के लूट के देता है कि बाट के देता है जान दे. तू सोमवार मरद मांगू नको, खाली बैल पैसे की किंमत नहीं है, खाली तेरे वास्ते, दूसरे रहता इसका बोलता भी नहीं उसके बदले.
तर मित्रांनो इकडं व्यवहार चालूच आहे जोडीचा.
हात नको पाहू. मी तुझी तू सांगा ना, त्या दिवशी त्याने अंडा पिल्ला तापला ना ते बैल मी तुझी चालते ना का मारता मिठा जाऊ जाऊ केस
नव्वद म्हणा.
मारा नाही त्याने बैल घ्या, बैल मी तुझी सांगा ना.
मार ना जाऊ दे ना भाऊ.
म्हणा ऐकी घ्या बरं का, म्हणा ऐकी घ्या, बैल जो मी ठीक ना.
तर शेतकरी जोडी ती.
बुधवार ना दिवस, बुधवार ना दिवस तुम्हाला एक रुपया बी ठेवणार नाही, पुरा पैसा दिला.
सोनं आहे सोनं काय एवढं एवढं.
हा मारा फक्त बैल बशा मार्केट
बचन मार्केट.
आणि ऊस
वय ठोका ते असं काही वन वन करू नको. वय बराबरी बराबरी ना आकडा लावापेक्षा एकीवर होई ते कर. वय
तर मित्रांनो अतुल भाऊच्या दावणीचा व्यवहार दाखवतोय तुम्हाला, तुम्ही बघू शकता तिकडे व्यवहार चालूच आहे.
मारा आता जाऊ दे.
मित्रांनो, सिंगलचा व्यवहार झालेलाच आहे.